नमस्कार मंडळी, आता आपण जे ठिकाण पाहत आहोत ते आहे नाणेघाटाजवळ असलेला छोटासा तलाव. या तलावामध्ये तुम्ही पोहण्याचा आनंद घेऊ शकता. तसे या ठिकाणी छोटासा धबधबा सुद्धा आहे. तुम्ही या धबधब्याखाली मनसोक्त भिजण्याचा आनंद घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही झुलत्या पुलावर चालण्याचा देखील आनंद घेऊ शकता. तसेही झुलत्या पुलावर चालण्याची मज्जा काही वेगळीच असते. या ठिकाणी तुम्ही लाईफ जॅकेट घालून वॉटर बोटिंग व पोहण्याचा आनंद घेऊ शकता, तेही पूर्ण सुरक्षेसह व अल्पदरात. तर मंडळी, तुम्ही नाणेघाटात नक्कीच भेट द्या. या ठिकाणाचे नाव आहे हॉटेल किल्लेदार. या हॉटेलमध्ये तुम्हाला व्हेज व नॉन व्हेज दोन्ही प्रकारचे चविष्ट व उत्तम जेवण मिळेल. तुम्ही जेवणाबरोबरच निसर्गाचा देखील आनंद घेऊ शकता. तसेच येथे राहण्याची देखील उत्तम सोय आहे. हे हॉटेल नाणेघाट रस्त्याच्या कडेलाच आहे. तर मंडळी, तुम्ही नाणेघाटाच्या सहलीबरोबरच हॉटेल किल्लेदारला देखील नक्कीच भेट द्या. हॉटेलचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.